नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी बनवले आहे चविष्ट वांग्याचे भरीत आणि मऊ गरम ज्वारीची भाकरी. आज चंपाषष्ठी आणि देवदिवाळीचा शुभ दिवस. या खास दिवशी माझ्या घरातल्या देवांना हाच नैवेद्य दाखवला आहे. यासाठी मी वांग्याचे भरीत बनवले आहे. चंपाषष्ठी आणि खंडेरायाला तसेच देवदिवाळीला देवाला भरीत भाकरीचाच नैवेद्य दाखवतात. कोणताही वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी ही दोन वांगी घेतली, याला उभा काप दिला, म्हणजे यामध्ये जर कीड काही असेल तर दिसून जाईल. आता याला वरून तेल लावून घेऊ आणि गॅसवर भाजायला ठेवू.
वांग असं ठेवून घ्यायचं.
दोन्ही वांगे मी गॅसवर ठेवून घेते.
वांग आहे यावर असं ठेवून घ्यायचं.
वांगे छान भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर पाच मिनिटे थंड झाल्यावर याची साल काढायची. तेल लावले असल्यामुळे साल सहज निघतात. एका लोखंडी पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचे,
अशा प्रकारे साल काढून घेतली. तेल,
मोहरी,
तेल,
जिरं,
जिरं,
कढीपत्ता,
कढीपत्ता, शेंगदाणे
शेंगदाणे मूठभर,
आणि हिंग,
हिंग थोडं परतून घ्यायचं. आता यात एक मोठा कांदा चिरून घालायचा.
कांदा.
आज खंडेरायाच्या नैवेद्यासाठी भरीत आणि भाकरी आपण बनवणार आहोत. यामध्येच ठेचा घालायचा.
आज आपण
चातुर्मास करणारे लोक चातुर्मासाला वांगे सोडतात आणि नागदिवाळीला वांग्याचा भरीत करून त्याचा नैवेद्य दाखवून भा भाक वांगे खायला सुरुवात करतात.
भरीत आणि
यामध्ये एक चमचा ठेचा घातला. ठेच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसण घातले होते. चांगले परतून घेऊ. आता यात एक चमचा तिखट, हळद, चवीनुसार मीठ घालू.
तिखट, हळद,
सगळे जिन्नस परतून घ्यायचे. आता परत एक टोमॅटो घालून घ्यायचा आणि परतायचं.
टोमॅटो,
एक मूठ कांद्याची पात घालायची. कांद्याच्या पातीमुळे भरताला अप्रतिम चव येते, तुम्ही नक्की घालून बघा. एक चमचा धने जिरं पूड.
धना पावडर.
आता यात जी आपण वांगी भाजून घेतली होती त्याला छान कुस्करून घ्यायचं पहिले, म्हणजे आपल्या मसाल्यात छान मिक्स होतील. ही घालायची. सगळे जिन्नस मिक्स करायचे. आपले भरीत तयार आहे. यामध्ये मूठभर बारीक चिरलेली मेथी आणि कोथिंबीर घालू. बघा किती सुंदर आपले भरीत तयार झाले आहे. तुम्हाला नक्की आवडेल.
ही थोडीशी बारीक
मेथीनी सुद्धा भरताला खूप छान चव येते.
भरीत तयार आहे. आवडलं तर नक्कीच लाईक, शेअर.
कोथिंबीर घालून घेऊ. आपले भरीत तयार आहे. हे लगेच काढून घ्यायचे, नाहीतर लोखंडाच्या भांड्यात जास्त वेळ पदार्थ ठेवला तर तो खराब होतो. त्यासाठी लगेच काढून घ्यायचे. आता आपण भाकरी बनवू. यासाठी एक कप ज्वारीचे पीठ घेतले, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचे. गरम पाण्याचं आधण घ्यायचं. गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करा, नाहीतर हात पोळेल. कोमट झाल्यावर पीठ हाताने मळायचं. थोडं थंड होऊ द्या, नंतर हे पीठ आपण हाताने मळून घेऊ. जितके पीठ चांगले मळले तितकी भाकर छान होते. छान उंडा मळून घ्यायचा. पीठ चांगले मळून घ्यायचे. आता आपण भाकर थापून घेऊ. भाकर थापण्यासाठी घोळणाला पीठ घेऊया. आपल्याला पातळ किंवा जाड भाकर पाहिजे असेल त्याप्रमाणे आपण भाकर थापून घेऊ. आता कोरडं पीठ घेऊन याची चाकोली बनवून घेऊ.
भाकर चांगली येण्यासाठी पीठ चांगले मळणे हे खूप जरुरी असते आणि जर पीठ जुने असले तरी भाकर चांगली येत नाही, म्हणून त्यासाठी गरम पाणी घ्यायचे, म्हणजे गरम पाण्याने भाकर छान येते. जर नवीन पीठ असले तर तुम्ही थंड पाण्याची भाकरसुद्धा करू शकता. आपल्याला हवी तशी जाड किंवा पातळ भाकर आपण थापून घेऊ. ही थापलेली भाकर आपण तव्यावर घालून घेऊ. बघा किती छान थापल्या गेलेली आहे. वरून याला पाणी लावायचं. नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे भाकर ही सरकते. वरचे पाणी सुकले की भाकर पलटा आणि छान खरपूस भाकर गॅसवर शेकून घ्या. मंडळी, आपलं वांग्याचं भरीत आणि ज्वारीची भाकरी अगदी छान तयार झाली आहे. आता आपण ही भाकर छान खरपूस भाजून घेऊ गॅसवर. बघा ही किती छान फुगते. तुमच्या घरातही आज विशेष अशी भाकरी बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे क.